नमस्कार मित्रांनो, the GK zone मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथील एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. तरी दिनांक 26/8/2024, दिनांक 28/8/2024 व दिनांक 4/9/2024ला आयोजित करण्यात येत आहे. त्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. आणि मित्रांनो, उमेदवारांकरिता महत्त्वाची सूचना दिलेली आहे. संस्थेकडून उमेदवारांच्या भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईलवर संदेश व लिंक पाठवले जातील. उमेदवारांनी सदर लिंकवरून आपली परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करून प्रिंट काढून घ्यावी व परीक्षेच्या वेळेस परीक्षा केंद्रावर सादर करावे. त्याशिवाय उमेदवारांना परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. चला तर प्रश्न उत्तराला सुरुवात करूया. आमच्या अंगणात रोज फेरीवाला येत होता. क्रियापदाचा प्रकार ओळखा. क्रियापदाचा प्रकार आहे अपूर्ण भूतकाळ. पानिपत झाले या वाक्यप्रचारातून काय सुचविले जाते? पानिपत झाले या वाक्यप्रचारातून सर्वनाश होणे हे सुचविले जाते. हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे जेमतेम खाण्यास मिळणे. रामचे अक्षर सुंदर आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्दाची जात आहे विशेषण. जोडीने येणारे विसंगत शब्द ओळखा. विसंगत शब्द आहे आंबट, निंबत. तो काही वर्ष बिनभाड्याच्या घरात राहिला. अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थाचा पर्याय कोणता? अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थाचा पर्याय आहे तो काही वर्ष तुरुंगात राहिला. गुरुजी मुलांना बसवितात या क्रियापदाचा प्रकार ओळखा. क्रियापदाचा प्रकार आहे प्रयोजक. त्याने बैलास मारले या वाक्यामध्ये मारले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. मारले या क्रियापदाचा प्रकार आहे सकर्मक क्रियापद. त्याची गोष्ट लिहून झाली या विधानातील प्रयोग ओळखा. या विधानातील प्रयोग आहे समापन कर्मणी.
यात्रेकरूंना मंदिरात प्रवेश मिळावा या विधानाचा उपप्रकार ओळखा. या विधानाचा उपप्रकार आहे विद्यार्थी वाक्य. कोल्हा या शब्दातून कोणता लक्ष्यार्थ घेतला जातो? अचूक पर्याय सांगा. अचूक पर्याय आहे माणसाचा धूर्त लबाड स्वभाव. जरा म्हणजे टिंबटिंब होय. जरा म्हणजेच म्हातारपण होय. दिलेल्या वाक्यासाठी शब्दसमूहातील एक शब्द निवडा. देवापुढे सतत तेवत असणारा दिवा. देवापुढे सतत तेवत असणारा दिवा म्हणजेच नंदादीप. संगर शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. संगर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे लढाई. हात हलवत परत येणे या वाक्यप्रचाराच्या विरुद्धार्थी वाक्यप्रचार ओळखा. या वाक्यप्रचाराच्या विरुद्धार्थी वाक्यप्रचार आहे काम तडीस नेणे. सार हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? सार हा शब्द तामिळी या भाषेतून आला आहे. मी निबंध लिहितो सदर वाक्यामध्ये वर्तमान काळाचा कोणता प्रकार आहे? सदर वाक्यामध्ये साधा वर्तमान काळाचा प्रकार आहे. खालील विधानांपैकी योग्य विधान निवडा. योग्य विधान आहे उपसर्गाला स्वतःचा सूचक अर्थ असतो. गाळलेला शब्द भरा. अव्ययालाच टिंबटिंब म्हणतात. अव्ययालाच अविकारी शब्द असे म्हणतात. भद्रजन या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द विरुद्धार्थी आहे? भद्रजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दुर्जन. गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. राजीव, पंकज, अंबुज व सरोज. पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणत्या लिंग प्रकारात येतो? पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात नपुसकलिंगी या प्रकारात येतो. हलाहल या शब्दाचा अर्थ काय? हलाहल या शब्दाचा अर्थ आहे विष. श्रवण या शब्दापासून तयार झालेले विशेषण ओळखा. श्रवण या शब्दापासून तयार झालेले विशेषण आहे श्रवणीय.
तत्कालिक हा शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? तत्कालिक हा शब्द शब्दसिद्धीच्या शब्दसाधित या उपप्रकारातील आहे. खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? खालीलपैकी झरा हा शब्द पुल्लिंगी आहे. देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या संतवचनात टिंबटिंब या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला आहे. देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या संतवचनात विकल्पबोधक या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला आहे. साठी, कारणे, करिता, अर्थी, प्रित्यर्थ, निमित्त यापैकी शब्दयोगी अव्यय किती आहेत? यापैकी शब्द अव्यय सर्वच आहेत, म्हणजेच सर्वच शब्द शब्दयोगी अव्यय आहेत. काकुळतीला येऊन विनंती करणे या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. या अर्थाचा वाक्यप्रचार आहे मिन्नतवारी करणे. तलाव या शब्दाला खालील कोणते शब्द समानार्थी आहेत? तलाव या शब्दाला कासार, तडाग हे शब्द समानार्थी आहेत. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास टिंबटिंब क्रियापद असे म्हणतात. वाक्यातील क्रियापदाच्या रूपांवरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास विध्यर्थ क्रियापद असे म्हणतात. खालीलपैकी कोणता शब्द किंमत या अर्थाचा नाही? खालीलपैकी दर्जा हा शब्द किंमत या अर्थाचा नाही. काळजाचा लचका तुटणे या वाक्यप्रचाराचा विरुद्धार्थी वाक्यप्रचार ओळखा. काळजाचा लचका तुटणे या वाक्यप्रचाराचा विरुद्धार्थी वाक्यप्रचार आहे मन मोहरून जाणे. शब्दाच्या आधी काही अक्षरे जोडली जातात. व्याकरणाच्या भाषेत त्यांना टिंबटिंब असे नाव आहे. शब्दाच्या आधी काही अक्षरे जोडली जातात. व्याकरणाच्या भाषेत त्यांना उपसर्ग असे म्हणतात. तुम्ही कामे केलीत हे वाक्य कोणत्या प्रयोग प्रकारातील आहे? तुम्ही कामे केलीत हे वाक्य कर्तृकर्मसंकर या प्रकारातील आहे. दिलेल्या पर्यायामधून पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. केळीवर नारळी आणि घर चंद्रमोळी या म्हणीचा योग्य अर्थ आहे अत्यंत गरिबी स्थिती असणे.
खालील साधित शब्दाचा प्रकार ओळखा. प्रतिक्रिया. प्रतिक्रिया या साधित शब्दाचा प्रकार आहे उपसर्ग घटित शब्द. आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आम्ही या सर्वनामाचा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. विसंगत शब्द आहे आग्रह. शरदकाल या शब्दाचे खरी संधी ओळखा. शरदकाल या शब्दाचे खरे संधी आहे शरद प्लस काल. गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. गायरान या शब्दाचे लिंग आहे नपुसक लिंग. 500 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. या वाक्याचा प्रकार आहे होकारार्थी. मराठी भाषेत किती स्वरदीचा समावेश होतो? मराठी भाषेत 2 स्वरादीचा समावेश होतो. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.